धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
शहापुरात परप्रांतीयांची मुजोरी वाढली, वजा परप्रांतीय कामगाराकडून ग्राहकाला मारहाण. Vicharmanthan news, Prashant कडगे. शहापुरात परप्रांतीय व्यापाऱ्यांची मुजोरी दिवसेंदिवस वाढत असून त्याचा त्रास आता स्थानिक ग्राहकांना भोगावा लागत आहे. ऐन गणेशोत्सवाच्या काळात शहापूर येथील मराठा खानावळ जवळ असलेल्या पटेल किराणा दुकानात खरेदीसाठी गेलेले आसनगाव येथील गणपत गोरे यांच्यावर तेथील कामगाराने किरकोळ वादातून प्राणघातक हल्ला केला. डोक्यावर वार झाल्याने गोरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेने शहापुरातील नागरिकांत प्रचंड संताप निर्माण झाला आहे. शहापूर शहरात परप्रांतीय विक्रेत्यांची संख्या झपाट्याने वाढत असून स्थानिक व्यापारी बाजारपेठेतून बाहेर फेकले जात आहेत. अधिक भांडवल आणि मागेल तेवढे भाडे देऊन परप्रांतीय व्यापारी दुकाने मिळवत आहेत. परिणामी मोबाईल शॉप्स, सोनार, किराणा, कपड्यांचे दुकान, भांडी विक्री, मेडिकल, स्वीटमार्ट यांसारख्या प्रमुख व्यवसायांमध्ये परप्रांतीय व्यापाऱ्यांचे वर्चस्व वाढले आहे. त्यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांच्या धंद्यावर मोठा परिणाम झाला आहे. याशिवाय या परप्रांतीय दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणावर परप्रांतीय कामगारांना रोजगार दिला जात असून त्यांची कोणतीही नोंद स्थानिक पोलीस प्रशासन किंवा तहसील कार्यालयात नसल्याने गुंड प्रवृत्तीचे अनेक कामगार खुलेपणाने काम करत असल्याचे दिसून येते. त्यातूनच आज सकाळी झालेल्या घटनेनं धक्कादायक वास्तव समोर आले आहे. या घटनेनंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी शहापूर पोलीस ठाण्यात जाऊन पोलीस निरीक्षकांची भेट घेतली व संबंधित दुकान मालक व कामगारावर कठोर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. तसेच शहापुरातील सर्व परप्रांतीय दुकानांमध्ये काम करणाऱ्या कामगारांची अनिवार्य नोंदणी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान आसनगावचे उपसरपंच राहुल चंदे यांनी परप्रांतीय व्यापाऱ्यांच्या दुकानांना बगल देऊन स्थानिक व्यापाऱ्यांकडूनच खरेदी करण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे.
आमच्या गावातील अ, गणपत गोरे हे अतिशय सरळ, अ, साधे व्यक्तिमत्व आणि पंधरा वीस वर्ष झाले की रिक्षा चालकाचं काम करतात आणि त्यातूनच आपल्या कुटुंबाची उपजीविका करतात. एवढे सरळ व्यक्ती आहेत की त्यांच्याबाबत आसन गावातील एकही व्यक्ती अ, वाईट उद्गार काढणार नाही. आणि या सरळ माणसाने जेव्हा पटेल मार्टमध्ये अ, काही साहित्य घ्यायला गेला आणि साहित्य घेऊन झाल्यानंतर अ, त्या मालकाला अ, सांगितलं की अ, आपल्या अ, एका नोकराला सांगून आपण काय करा, ही जी गोणी आहे ती माझ्या रिक्षामध्ये टाकून द्या. त्या अ, वर्कराने ती गोणी अ, त्या रिक्षामध्ये टाकली, पण ती अस्तव्यस्त टाकलेली होती. त्यांनी पुन्हा विनंती केली की ही जरा व्यवस्थित करून दे, पण त्या नोकराने त्यांना डायरेक्ट शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि शिवीगाळ केल्यानंतर गोरे म्हणाले की शिवी देऊ नको, हे तुमचं काम आहे ते तुम्ही केलंच पाहिजे. पण अ, विषय असा आहे की या लोकांना, परप्रांतीयांना ही सवय लागलेली आहे की मराठी माणसाच्याच भूमीवर आपली उपजीविका करायची, त्यांना त्रास द्यायचा. अ, जणू काही त्या मालकाने तो बॉडीगार्ड ठेवलेला आहे की ग्राहक आपला देव असतो हे न मानता त्याला मारहाण करणे आणि मापाने, पत्र्याच्या मापाने त्यांच्या डोक्यावर त्यांनी अ, प्रहार करून जवळजवळ त्यांना रक्तबंबाळ केलं. आज तुम्ही जर त्यांच्या कपड्यांची अवस्था बघितली किंवा त्यांचे जे अ, छायाचित्र काढलेले आहेत ते जर पाहिले तर अक्षरशः मराठी माणसाचा जो काही अ, रक्त आहे ते खवळून निघेल. यांच्यासारख्या दुकानदारांवर बहिष्कार टाकायला पाहिजे. एकही आपल्या माणसांनी अशा लोकांच्या दुकानामध्ये वस्तू विकत नका घेऊ, आ, हीच तुम्हाला माझी कळकळीची विनंती राहील. कारण जर आपण जर ह्या गोष्टीकडे जर कानाडोळा केला तर त्यांची ताकद एवढी वाढेल की आता मुंबईला ह्या गोष्टी होत होत्या पण त्या आपल्या खेड्यापाड्यात व्हायला लागलंय, म्हणजे आपलं अस्तित्व आहे ना या ठिकाणी शून्य होऊन जाईल. माझी कृपया सगळ्या बांधवांना विनंती आहे की यांना जर तुम्ही आजच जर धडा शिकवला नाही तर हे आपल्या बाकीच्या लोकांवर अक्षरशः अन्याय करतील आणि याच्यापेक्षाही बिकट परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. म्हणून मी सगळ्या अ, लोकांना विनंती करतोय की आपण या गोष्टीचा अतिशय गांभीर्याने विचार करावा आणि यांना वेळीच धडा जर शिकवला नाही तर पुढची जी भविष्यातली जी आपली पिढी आहे ती आपल्याला अशाच पद्धतीने अन्याय झालेली बघायला मिळेल आणि मग आपण हतबल होऊन दुसरं काही करू शकत नाही.
आता तुमची मागणी काय आहे?
आता माझी एवढीच मागणी आहे की हे जे ग्राहकाला देव समजण्याऐवजी ग्राहकावर जर अशा मारहाण करून जर अ, ग्राहकाला जर त्रास देत असतील आणि तेही आपल्या स्थानिक लोकांना जर असे त्रास देत असतील की ज्यांच्या जीवावरच हे स्वतःचं पोट भरताय भरतात आणि दुकानामध्ये नोकर न ठेवता अ, मारहाण करणारे जर गुंड ठेवत असतील, उद्या सकाळ अ, आपल्या अ, घरचे आया बहिणी आपण दुकानांमध्ये पाठवू शकत नाही, यांची मजुरी एवढी वाढेल.